काय ऊसाचं झालंय रे बाबा, काय करायचं आता? हे असा ऊस झालाय. ऊस लावल्यापासून कितीतरी ह्या ऊसाला जपिताव, लहान लेकराला जपल्यासारखं जपावं लागतं. खताचा मधी थर झाला होता. मुलं शिकायलेले आहेत, आपल्याला नोकरी नाही, काही नाही. शेतीलाच प्रगती करायची आणि शेती नीट करायची. असा थर झालता खाली ह्याचा खताचा, एवढा खत टाकला होता आणि आता दोन बांधणीचा ऊस होता. आता कारखाना सुरू झाला की का ऊस लावल्या तसं उधाऱ्या असत्या त्या दुकानाच्या आमच्या. किराणा दुकानात उधारी, मुलाले म्हणायचं ऊस आला की तुम्हाला हे घ्यायचं, मग ऊस आला की फी भरायची, ऊस आला की हे करायचं, सगळं ऊसावर असतंय शेतकऱ्याचं. आणि ही काय शेवटाला धोका दिलाय, काय करावं हे आता मला काही समजना गेलं आहे, काहीच राहिलं नाही. काय करायचं? मुळीसुद्धा ऊस उपटून गेला. याचा विचार कोण करणार आहे? लवकर करा, ह्याचा विचार करा, त्याची सगळी भरपाई द्या. काय करायचं शेतकऱ्यानं? काय करावं रे पोरांनो आता? काय करावं तीच मला तर पंचायत पडली या. आता ही ऊस उभा राहतोय का नाही? मुळीसुद्धा तर गेले उपसून शिनी. कसलं रान झालंय ऊसाच्या हवडाले होत्या बुचुड्याची बुचुड्या, कुठं कुठंच ऊस तर राहिला या. काय करावं तीच कळना या. दुकानची कपड्याची उदारी, दवाखाना आहे महाग, दवाखान्यात बी सारखं लागतोय सगळ्यालाच दवाखाना. काय करावं आता? वाटलं होतं ऊसावर सगळं जाईल लोकाचं फिटून शिनी, कसं होईल आणि कसं नाही, पंचायत पडली आता जीवाला. काय करायचंय काय माहिती आता, अवघड झालंय आता.
कळत नाही ना एवढं. काहीच राहिलं नाही.
काय करावं सांगा की मला कोणीतरी, लय अवघड झालंय.
काहीच राहिलं नाही कुठं. हां.
ही किती याला काय आता ही कसं बघितला तर मला हुरूप मात नव्हती ऊस बघितल्यावर. लई एक नंबर ऊस आलाय वाटायचं का देवालाच आवडलं नाही एवढं आलेलं. ही गिन दिलंय सोडून. तळं भरलं तर एवढा आनंद झाला, पुढच्या वर्षीचं सुद्धा चांगलं झालं म्हणलं आमचं. काही आणलं काय की देवानं दिलं आणि कर्मानं नेलं, मग आमच्या कर्मातच होतं का काय ती काय माहिती. अवघड झालं बाबा, बघायचं काय करायचं, काय करायचं. रात्री नाही झोप यायचं काम, सारखं ऊस बसला बसत होता, बसला बसत ते सारखं डोळ्यात दिसायचं. काय टेन्शन काय करावं? बरं धान्य त्याच्यावरच मिळू लागलं सगळं, ऊस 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 सगळं त्याच्यावरच आम्हाला.